केंद्र सरकारच्या योजना देशभरातील सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रेची सुरुवात झाली आहे. या यात्रेचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत असून खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी सरकारचे सर्व अधिकारी खेडोपाड्यापर्यंत जात आहेत, असं प्रतिपादन माजी पं असे प्रतिपादन माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन संवादात केले. विकसित भारत संकल्प यात्रेचे आयोजन सोमवारी सकाळी कोलबाड येथील जागमाता मंदिराच्या परिसरात करण्यात आलं होतं. विविध योजनांची माहिती, नोंदणी आणि आरोग्य शिबिराचा लाभ यावेळी नागरिकांनी घेतला. संकल्प यात्रेच्या वाहनाद्वारे पंतप्रधान यांचा ऑनलाईन संवाद सर्व नागरिकांपर्यंत पोहोचला. दुपारी साडेबारा वाजता या ऑनलाईन संवादाला सुरुवात झाली. प्रथम पंतप्रधान यांनी देशभरातील वेगवेगळ्या भागामध्ये पाच ठिकाणी जन्म जमलेल्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. त्यात शेतकरी, हस्तकारागीर, बचत गट इत्यादीचे प्रतिनिधी सहभागी होते. त्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी विकसित भारत यात्रेच्या पहिल्या पन्नास दिवसांच्या वाटचालीचा आढावा घेतला. सुमारे दहा कोटी नागरिकांपर्यंत ही संकल्प यात्रा पोहोचली असल्याचे त्यांनी सांगितलं. कोलबाड येथील या संकल्प यात्रेस माजी नगरसेवक मिलिंद पाटणकर, संजय वाघुले, संदीप लेले, नंदा पाटील, दीपा गावंड, उपायुक्त दिनेश तायडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नागरिकांनी या प्रसंगी विकसित भारताची शपथही घेतली. ऑनलाईन संवादानंतर नागरिकांनी वेगवेगळ्या स्टॉलला भेट देऊन योजनांची माहिती घेतली, तसेच आरोग्य तपासणी देखील करून घेतली. केंद्र सरकारने सुरू केलेल्या विविध कल्याणकारी योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी देशभरात विकसित भारत संकल्प यात्रा सुरू करण्यात आली आहे. पंधरा नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या यात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून येत्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे.
लोगों को पता चलना चाहिए कि कुछ किसान इतने जागरूक हैं कि सौ सौ साल से ये कोऑपरेटिव मूवमेंट चला रहे हैं. अच्छा मोहिदीन गारू, आपको एग्री इंफ्रा फंड की जानकारी कैसे मिली?
बोलो सर.
इस स्कीम से आप लोगों को कैसे लाभ पहुंचा रहे हैं?
सर हम सर, हमको इसकी जानकारी आपको कोऑपरेटिव बैंक हमारे डी सी सी बी कुदन से और कोऑपरेटिव रजिस्ट्रार कुदन से मिली सर.
ते अठ्ठावीस जानेवारीपर्यंत कार्यरत आहे. या माध्यमातून आपण एकूण भारत अ, संकल्प यात्रेचे एकूण अठ्ठावन्न हजार लाभार्थी आपण अ, फायदा घेतलेला आहे नागरिकांनी आणि यापुढे देखील ही योजना अठरा अठरा जानेवारीपर्यंत चालू राहील. यामध्ये ठाणे मालच्या परिसरातले मान्यवर सदस्य, मान्यवर व्यक्ती हे येऊन या योजनेला अजून कसे पुढे जातील याबाबतीत अभिवादन करतात. मी महापालिकेच्या वतीने, माननीय आयुक्तांच्या साहेबांच्या वतीने अ, या योजनेमध्ये आम्ही योजनेला हे करतोय. धन्यवाद.